Amravati जिल्ह्यातील अचलपूर परतवाडा रोडवर लोकविकास संघटनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. कापूस सोयाबीनला दरवाढ मिळाली पाहिजे, मागील वर्षाचा पीक विमा मिळायला हवा, यासह वेगवेगळ्या मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन करत सरकार विरोधी जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली आहे.
अ, आपण राज्यात सध्या पाहत आहे की जाती जातीमध्ये आरक्षण मिळण्यासाठी चळवळ सुरू आहे, परंतु आमच्या शेतकऱ्यांची शासनाकडे एकच मागणी आहे की आम्हाला जातीच्या आरक्षणाचं काही देणं घेणं नाही. शेतकऱ्यांच्या उत्पन्नाच्या दुप्पट प पटीत आम्हाला आमच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे. जसं की कापसाला आम्हाला जवळपास आज सात ते आठ हजार रुपये उत्पादन खर्च आहे आणि मिळते फक्त सहा आणि साडेसहा हजार रुपये. त्यामुळे शेतकरी या नुकसानीमध्ये आहे, घाट्यात आहे. म्हणून कापसाला आम्हाला जवळपास बारा ते चौदा हजार रुपये भाव पाहिजे, तुरीला जवळपास अकरा ते बारा हजार रुपये भाव पाहिजे आणि सोयाबीनला नऊ ते दहा हजार रुपये भाव पाहिजे. यासह मागील चार वर्षापासून या जिल्ह्यात सतत दुष्काळ आणि अवकाळी असल्यामुळे या जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी याकरता आपण मागील पंधरा दिवसा अगोदर माननीय मुख्य मुख्यमंत्री आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं होतं की येणाऱ्या चौदा तारखेपर्यंत तुम्ही जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर येणाऱ्या पंधरा तारखेला Amravati जिल्ह्यातील आसेगाव पूर्णा इथे आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने भव्य प्रमाणात रास्ता रोको करू. तो आज शेकडो शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही रास्ता रोको जवळपास अर्धा ते एक तास रस्ता रोखून धरला. शेवटी पोलिसांनी त्यांच्या दडपशाहीच्या माध्यमातून सरकारने त्यांना मधात घालून आमचं आंदोलन दडपलं आणि आम्हाला स्थानबद्ध केलेलं आहे. एवढ्यावरच आमचं आंदोलन थांबणार नसून पुढेही आम्ही आंदोलन करत राहू जोपर्यंत शे शासन आमच्या मागण्या मान्य करणार नाही, शेतकऱ्यांना शेतीमालाला दुप्पट भाव मिळणार नाही, तेथपर्यंत लोकविकास संघटना सर्व शेतकऱ्यांना घेऊन सतत संघर्ष करत राहून शेत शासन विरोधी हे जे शेतकरी विरोधी सरकार आहे त्याच्या विरोधात आम्ही आमचा आक्रमकपणा कायम राहू. सरकारने जरी आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला असला तरी आवाज दाबणार नाही. सर्व शेतकऱ्यांना जागरूक करून शेतकऱ्याच्या विरोधात वेळोवेळी आंदोलन करून आमचा न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करू.